गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ग्रामपंचायत प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करते. यामध्ये रस्ते, अनुसूचित जाती वस्ती विकास कामे, गाव प्लास्टिक मुक्त आणि हगणदारी मुक्त करणं, शुद्ध पाणी पुरवठा करण्याबाबत अशी विविध कामे आमदार आशुतोष काळे यांच्या नेतृत्वाखाली होत आहेत. परंतु गावाला सर्वांगीण सुंदर करण्यासाठी नागरिकांनी घरपट्टी, पाणीपट्टी वसुलीस सहकार्य मिळालं तरच गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, असं प्रतिपादन सुरेगावच्या सरपंच सुमनताई कोळपे यांनी केलं. कोपरगाव तालुक्यातील राजकीय दृष्ट्या महत्त्वाची समजल्या जाणाऱ्या सुरेगाव ग्रामपंचायतचे ग्रामसभेचं आयोजन नुकतंच महादेव मंदिर, जुने गावठाण येथे करण्यात आलं होतं. यावेळी अध्यक्षस्थानी सरपंच सुमनताई कोळपे होत्या, तर ग्रामविकास अधिकारी दिगंबर बनकर यांनी सभेचा अजेंडा वाचन करून मागील सभेचा इतिवृत्त सांगितलं. या प्रसंगी तंटामुक्तीचे अध्यक्ष वाल्मिक आप्पा कोळपे, सिद्धेश्वर देवस्थानचे महंत गोवर्धनगिरी महाराज, ग्रामपंचायत सदस्य देवराज कदम, विष्णू वायकर, दिगंबर राऊत, शरद मेहरखाम, दिलीप शेरमाळे, राजेंद्र मेहरखाम तसेच जिल्हा परिषदेचे शाळेचे रमेश निकम, सामाजिक कार्यकर्ते यशवंत निकम, मोतीराम निकम, शांताराम मेहरखाम, अरुण लोंढे, गोकुळ कदम, पत्रकार सिद्धार्थ मेहरखाम उपस्थित होते. ऐन वेळेच्या विषयामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी मिळत नाही. नागरिकांना सायकल किंवा मोटरसायकलवर पाण्याचा डबा घेऊन 3 ते 4 किलोमीटरवरून पाणी आणावं लागतं. आंघोळीसाठी ग्रामपंचायतच्या विहिरीचं पाणी वापरल्यानं त्वचेचे आजार झाले असून डोक्यावरील केस गळण्याचे प्रकार वाढले. त्यामुळं नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असल्यानं नागरिकांना शुद्ध पाणी मिळावं, अनुसूचित जातीतील नवीन गावठाण येथे रस्ते, गटार, दिवाबत्ती सुविधा करणं, निकमनगर येथील पाणी पुरवठा योजनेची स्वच्छता करून वॉल कंपाऊंड बांधणं, गावाची लोकसंख्या मोठी असल्यानं स्वतंत्र स्वस्त धान्य दुकान मिळणं, घरकुल लाभार्थी पूर्ण करणं, खडकी नाला पूल बांधणं, तसेच गुन्हेगारी वाढत असून याकरिता गावाच्या प्रवेशद्वारावर CCTV कॅमेरे बसविण्यात यावेत. रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समितीवर गावातील व्यक्ती नियुक्ती करण्यात यावी. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार उपसरपंच प्रतिनिधी दीपक कदम यांनी मानले.
विषय हे प्रलंबित राहू नये. विषय किती अडचणीचा असेल, चर्चेबंद विषय सुटतात.
काय करतो?
मग फार इंटरनॅशनल विषय असेल, चर्चा पाहिजे.
ऐका ना भाऊसाहेब, हो.
चर्चेतून विषय हे सुटून जातात.
ज्या पद्धतीचं तिथं जे होतं त्याच पद्धतीचं झालं पाहिजे. ही भूमिका सगळ्याला मान्य आहे. करून टाका ठराव, काय अडचण नाही. आणि त्याच्यात जर नाही नाही जे आहे ते जी जी कमान जशी होती त्याच पद्धतीचं झालं पाहिजे. आणि त्याच्यात कोणी जर बदल करीत असला तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा. जे आहे त्याला सगळ्यांची मान्यता पाहिजे.
आहे, पण कसं कसं पाहिजे?
जे आहे तेच आहे ना, जशी कमान आहे त्याच पद्धतीने.
आपण त्याला सिमेंट कॉन्क्रीटची करू ना.
करा ना, मी काय म्हणतो, त्याला विरोध नाही, पण जे बाबासाहेबांचं जसं नाव होतं
करा तुम्ही, आम्हाला
त्याच्यात बदल तुम्ही म्हणा, राजीव गांधी.
आमचं म्हणणं मामा, मामा हो.
अरे तू सांग.
हा म्हणणं मांडायचंय मला म्हणे. मग तुमचं नंतर मांडा ना, त्यांचं वाहू द्या ना एकदा कमानीचं.
आहे त्या पद्धतीनं.
भाऊसाहेब, यांचा शब्द यांचा काय विचार आहे? एक मिनिट. घरकुलाचं नाही आता, हा पाण्याचा प्रश्न आहे मावाला. नाही नाही, नाही नाही, माझं एक म्हणणं आहे, आता पाणी मी
पाणी झालं आता. सीसी कॅमेरे वर्ष तसेच राहतात ते. तर ज्यावेळेस ती वेळापूरची घटना घडली होती 5 वर्षापूर्वी त्या मुलीची, आपण त्या ठराव घेतला, ती घटना झाली की आपण सीसी कॅमेरे घेतो, परंतु ग्रामपंचायत जवळ तर तिथे की तिथे सीसी कॅमेरे असणं गरजेचं आहे. दिवसेंदिवस घटना वाईट.
50 रुपये खर्च आहे पाणी वाहत.
इथे घेऊ ग्रामपंचायतच्या वरच्या गेटवर, शनी मंदिराजवळ. म्हणजे घटना कधी सांगून होत नाही, घटना सांगून होत नाही ना कधी.
जात्या गाड्यावाले काही साईड देती नाही, त्या गाड्या चुकूनच जाऊ द्या. हा, इकडून बंद करा, नाही तर तुम्हाला सांगतो ना, माणच्या टायमाला मी एखादा माणूस लुटून देईन आणि नागाने ते करेन आणि एखादा धरून देईन लुटून. हा, नागाने ताण करून टाकीन मी आख्याला.
म्हणजे सर्वांची समस्या काय होती, माझ्यापर्यंत सर्वजण आले, सर तुम्ही त्या जलजीवनामध्ये ट्रेनिंग घेतली, असं केलं तसं केलं, मला उत्तर देता येणार. मी सदस्यांना विचारलं, दोन्ही सदस्य इथे आहे. त्यांना विचारलं काय रे ते कुठे गेले काय, आम्हालाच माहिती नाही. मग जर त्या सदस्यांना निवडून देता, मतदान करतात आणि त्यांनाच माहिती नाही.
आमच्या आधी कधी सर्वे
नाही नाही, ऐका.
तुम्ही नंतर बोला.
नाही नाही, आधीच नाही.
तुम्ही थांबून घ्या.
आम्ही होतो.
तुम्हाला माहिती झालं पाहिजे.
बरं, ऐकून अहो, ऐका ना.
मला एक
अहो,
तुम्हाला माहिती पाहिजे.
दिलं ना निवडून तुम्ही त्यांना
हा, मला हेच म्हणायचं आहे, याच्या आधी सदस्य
मला नका बोलू ना वैयक्तिक.
तुला नाही वैयक्तिक बोलते, ते सरपंचाला बोलायचं.
एक सदस्याला माहिती पाहिजे.
अरे, नाही, त्यांना बोलायचं, तुला काय बोलायचंय?
तुला माहिती होतं का?
सरपंच आहे का?
म्हणजे यांना निवडून दिले म्हणजे
एक मिनिट बरं, एक मिनिट.
आपल्या आधी तर ठराव आहे.
आपण चला जाऊ. मी काय म्हणतो, म्हणणं तर ऐकून घ्या.
ए, अरे, इकडे काय चाललंय का? मारामारी चाललंय का? काय चाललंय?
एक मिनिट. ज्या सदस्याला हे बा या ठिकाणी बसलेले सदस्य, या सदस्याला जर या आराखड्यामध्ये आज ग्रामसभा होती हे माहिती पाहिजे.
ए भाऊ. ए, बस, अध्यक्ष, उभा, खाली बस. ए, जरा शिस्तीत बसा रे भाऊ, खाली संभाजी विद्यालय असेल, राधाबाई काळे विद्यालय, सुरेगाव हद्दीमध्ये ज्या ज्या संस्था आहे त्या बॉडीवर कायद्याने पण प्राथमिक अध्यक्ष, सरपंच किंवा विद्यार्थी पालक, आपल्या गावातले पालक आहे ना, त्यांचे पोरं आहेत शाळेमध्ये, तिथं तर अजून अध्यक्षांनी त्याच्यात बदल झाला पाहिजे.
समजा दुसरा विषय.
गावातल्या पालकांना ऐका.
आमदार आले का बरं का भाऊ?
हा, ऐका ना, पहिलं प्राधान्य गावकऱ्याला दिलं पाहिजे.
आपलं काय कुणा पण आपला काय, आपलं एकात एक ना बापात सगळा खेळ झाला.
नाही, नाही, नाही.
काय होतं की पहिलं प्राधान्य गावातली कमिटी, गावातला अध्यक्ष, ती झालं तर गावातल्या काही समस्या तिथं मांडता येईल. गावाचा प्रतिनिधीच नाही. दुसरी गोष्ट, गावामध्ये ज्या संस्था आहे, मग ती आपली EDC bank असेल किंवा ती ज्योतिपत संस्था असेल, गावात संस्था आहे, गावाचं नावच नाही त्याच्यावर. आपल्या गावकऱ्या अन्याय आहे ना. म्हणजे आजही भारत स्वतंत्र होऊन आपण दर ग्रामसभेला हा मुद्दा आम्ही कायम उपस्थित होतो, पण त्याचा पाठपुरावा केला जात नाही. ऐका ना, आता मी भाऊसाहेब त्याच्यात तुम्ही नोंदी करा. ज्या ज्या आपलं तलाठी ऑफिस आहे इकडं स्थलांतर स्थलांतर, आजही स्थलांतर नाही. ऐका ना, सगळं हो, सगळ्यात मोठी आपली ग्रामपंचायत आहे, सगळ्यात जास्त निधी आहे, अतिशय चांगलं काम आहे. तुमच्या कामात तुम्ही सगळ्यांना धरून काम करता, त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण महत्वाचा मुद्दा प्रोसिडिंगला घेतो, घेऊ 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 घेऊ, पण तो काय होत, जसं ते याच्यामध्ये ना माकडांमध्ये पाऊस येणार आहे, घर बांधू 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 बांधू, पण ते बांधलं जात होतच नाही.
नाही.
आणि आपल्या गावातले सरपंच पाहुणे कलाकार झाले, बॉडीवाले सगळे डेप्युटी मेंबर काय असेल ते आहे का हो तुम्हाला पत्रिका त्या शाळेच्या कार्यक्रमाची? शिवाजी विद्यालय आता हे मेंबर आहे, तुम्हाला आहे का मेंबर याच्या पैकी जे आहे का हो तुम्हाला? म्हणजे ग्रामपंचायत तुम्हाला आहे का आपला? हो.
एक मिनिट.
मास्तर.
त्याच.